डांभुर्णी येथील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी अटक करण्यात आलेल्या मुख्य संशयिताची police कोठडी दिनांक आठ February गुरुवार रोजी संपली. त्याला सायंकाळी चार वाजता भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष बाल न्यायालयात हजर केले असता त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. विशेष म्हणजे या मुख्य संशयित आरोपीचे स्वतःचे लग्न पंधरा दिवसावर असताना या तरुणाने अल्पवयीन मुलीचे अपहरण करीत तो फरार झाला होता. त्याचे स्वतःचे लग्न मोडले गेले व आता अल्पवयीन मुलीचे अपहरण केले म्हणून त्याला तुरुंगात जाण्याची वेळ आली आहे. डांभुर्णी तालुका yawal या गावातून दिनांक एकवीस जानेवारी रोजी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. तेव्हा या अपहरण प्रकरणी प्रवीण प्रकाश सोळुंके राहणार डांभुर्णी याला पोलिसांनी ताब्यात घेतले व अल्पवयीन मुलीला देखील ताब्यात घेऊन पीडित अल्पवयीन मुलीची रवानगी बाल समितीकडे करण्यात आली. तर अटक करण्यात आलेल्या प्रवीण साळुंके याला प्रारंभी दोन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली होती. या दोन दिवसाच्या police कोठडीनंतर त्याला पुन्हा आठ February गुरुवार रोजी सायंकाळी चार वाजता भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे विशेष बाल न्यायालयाचे न्यायाधीश व्ही सी बर्डे यांच्या समोर हजर केले असता त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, श्याम धनगर करीत आहे. दरम्यान संशयित आरोपी प्रवीण साळुंके याचे लग्न चार February ला नियोजित होते. विशेष म्हणजे या लग्नाचा बस्ता देखील फाळण्यात आला होता. असे असताना त्याने लग्न पंधरा दिवसावर राहिले असताना एकवीस जानेवारी रोजी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे डांभुर्णी येथून अपहरण केले. विशेष म्हणजे या मुलीचे वय देखील सतरा वर्ष नऊ महिने होते. तिला अठरा वर्ष पूर्ण करण्यासाठी तीन महिन्याचा अवधी शिल्लक होता. दरम्यान स्वतःचे लग्न मोडल्यानंतर अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याने प्रवीण साळुंके याला आता तुरुंगात जाण्याची वेळ आली आहे व त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.